त्याचा डोळा होता घरच्या कोंबड्यावरच. कोंबडा का पाय दे म्हणत होता, आणू दे कोंबड कचकून करू दे. नको राहू दे यार, कुठं तर नडी तोडीला उपयोग होतो. तेवढं बोललेलं ऐकलं की लेकरू ग बसलं. घरातली अंडी होती मग घातली शिजायला. लेकरांसाठी तर करायचं की हो, करायचं कशासाठी, कोणासाठी करायचं आपण कोणासाठी करतोय एवढं, लेकरांसाठीच करतोय की.
ए बाय मा कशाचा बेत केला आज?
आज बेत केलाय देशी अंड्यांचा.
तर बाई आपल्या मुटक्या मसाल्याचा कशी तरी आली आहे भाजी, एक नंबरच बनती बरं का.
फक्त खावा.
फक्त खावा आता का आपल्या मुटक्या मसाल्यापासून बनवणारे भाजी एकदम एक नंबर बनते, खाणाराच पाहिजे असं काय नाही, नुसतं खावा.
हा ह्या झालंय. अहो केलंय, स्वयंपाक झालाय, सकाळ सकाळ तयारी केली. इकडं माशाचं पण ठेवलंय, ती पण होत या खावा झालंय. आता बघा अंड्याची भाजी, मकाची भाकर, कांदा. आता लिंबू काय नाही, लिंबू पोरांनी संपवलं. या कुठं ती दोघं खाऊन डबं बांधून तुम्ही माणसाला अंड्याचं कालवण दिलं का तर नाही, तिथं सुका बटाटे केलं तर रबरबीत ती दिलं त्यांना डब्याला. खाऊन जावा म्हणलं अंड्याची भाजी मस्त झाली ती आपली भाजी.
अहो काय करायचं, पंधरा दिवस झालं वशाट नव्हतं घरात, पोर लागली येड्यात करायला म्हणली निदान आज अंड्याची तर करा, राहू द्या मटण आणायचं.
सकाळ सकाळ दादून म्हणलं अंडी शिजू घाल बघ मम्मी, फ्रीज मध्ये अंडी ती आपल्या कोंबड्याची, पहिले अंडी शिजव आणि अंड्याचं कालवण झणझणीत बनव, तो अंड्याला चव म्हणून नाही. जसं तुझं नवरत्न चालू झालंय तसं आमच्या जेवणाला काय मुहूर्त नसल्याने काय चव नसल्यानेच झाली. तर मग आज जंगी बेत झाला पाहिजे, तर पोरांसाठी बनवलंय. आता ह्यांना पण काढून इथं ठेवलंय, तुम्ही पण घ्या जेवणशिना, पोरं गेली जेवणशिना. माझी पण देवपूजा झाली सकाळपासून, सगळं काम बघा. लवकरात लवकर जरा बाहेर जायचं आहे म्हणलं लवकर उरक म्हणून सगळा स्वयंपाक उरकून घेतला, देवपूजा उरकून घेतली, घरातलं काय असेल ती राडा जा काढून परत अजून राडा सगळा जिथल्या तिथं पडलाय ती सगळा आवरायचा आहे का नाही काय तर
अहो घरात कसं आहे स्वयंपाक करायचं म्हणल्यावर राडा होतच असतो.
बायकोला विषयी मदत करू लागते म्हणलं तर काय मदत करू लागत नाही, तर बाहेरच गुरात मिळत्यात, कुठं ही बारीक करून द्या ती बारीक करून द्या. तर माझ्या पूर्ण बघा मिक्सरला म्हणलं मम्मी खोबरं लसूण दे मी तुला बारीक करून देतो. लेकरू माझं काम करू लागतं, हात बाहेर ताट हांड्याचं म्हणजे पाणी जर हांड्याचं संपलं असतं लगे हांडा भरून आणून देते ती, मम्मी हे देऊ का ते देऊ का करू लागते ती. हाताखाली असलं म्हणजे चटा चटा बरं वाटतं, उईस हाताखाली आपल्या देत नाही ती. माझा उंकू देतो बघा हाताखाली चटा चटा चटा.
बरोबर आहे, तुझी लेकर तुझ्या हाताखाली देते ती, पण मला काय पाठीभर शान टाकू लागा येते ती, धारा काढू लागा येते ती, काय करू लागाय काय येते ती.
का त्यांना माहित आहे पप्पाला तेवढं लय नाही काम.
हा
होय
त्यांना माहित आहे पप्पाला तेवढं लय काम नाही, आणि त्यांच्या आज्याला बी माहित आहे बाप पोरासनी काम लावतो म्हणून आजा म्हणतो पोरासनी काम लावू नका, अभ्यास की अभ्यास, बाकी काय नाही.
हा
पण त्यांची आई त्यांच्याकडून काम करून घेते, चांगली कामं करून घेते,
बाबा काम म्हणजे मी अशी काय त्यांच्याकडनं काम करून घेतली नाही ती. काय तुम्ही तसलं बोलू नका. मी फक्त स्वयंपाक करताना जी काय मदत होई चिरायची ही ती वापू करू लागतो, बाकीचं काय करू लागत नाही ती. तुम्ही लागला लय लांब जायला, कारण की का असं म्हणतात पप्पा पाच पाच वाजता फोन करते तर पोरं अभ्यासला बसले ती का अभ्यास करून घे, पोरांकडं पोरांकडे लक्ष दे. पहाटे पाचला एकदा फोन करते तर सातला आठला पोरं शाळेत जास्त तर पप्पांचा चार पाच वेळा फोन होतो. का तर म्हणते तर तुमचं झालं की पोरांचं नको, त्यांना शाळा शिकवा, त्यांच्या पायावर मोठं करा, त्यामुळे पप्पा फोन करतात. तर बहिणीनं सकाळ सकाळ बघा जंगी बेत केला एकदम रगील पिकी केलं कालवण, पोरं पण म्हणतो ती मम्मी मस्त झाली एकदम भाजी. भाजी पण ह्या एकदम घट्ट आहे अशी. मी काय लय केलं नव्हतं, ह्यांच्या तिघांपुरतं केलं. तुम्ही म्हणसाल भाजी काय एवढी केली आहे, तर असतं काहीतरी. दादूला आज मटण लय खाऊ वाटत होतं, लय म्हणजे लय, पण सकाळ सकाळ कुठं आणता मटण? मग म्हणला मग मी अंडे येते, अंडे शिजून खा. त्याचा डोळा होता घरच्या कोंबड्यावरच, कोंबडा का पाय दी म्हणत होता, आणू दे कोंबड कचकून करू दे. नको राहू दे यार, कुठं तर नडी तोडीला उपयोग होतो. तेवढं बोललेलं ऐकलं की लेकरू ग बसलं. घरातली अंडी होती मग घातली शिजायला. लेकरांसाठी तर करायचं की करायचं कशासाठी, कोणासाठी करायचं आपण कोणासाठी करतोय एवढं, लेकरांसाठीच करतोय की. हा तर मकाच्या भाकरी बघा अशा आपल्या झाल्या ते एकदम मस्तपैकी. ज्यांना मकाची भाकर आणि आपल्या मुटक्या मसाल्यापासून बनलेलं मटणाचं कालवण, चिकन, अंड्याची भाजी ज्यांना कुणाला खायचे त्यांनी आपला मुटका मसाला ऑर्डर करा. आणि स्वयंपाकाला लय सुगरण आहे, आ स्वयंपाकात कुठं नडत नाही, कुठल्याच गोष्टीत मी नडत नाही. ह्यांनी बोलू द्या. होय मी नडते का कुठं?
कुठं नडत नाही, फक्त आडफाट घालते.
तेवढा आडफाडा प्रत्येक बायकोचा असतो. तुम्हीच सांगा ह्यांना मी काय म्हणते का मला ही घ्या ती घ्या, काय सुद्धा म्हणत नाही. फक्त मी ह्यांना काय म्हणते एका जुटीनं करू, माझं काय चुकतंय का सांगा बरं तुम्ही बहिणीनं. आ सारखं आडवं बोलते तर काय करावं लागेल? सकाळपासून सांगते बरं का आपल्याला आज बाहेर जायचं उरका, आपल्याला आज बाहेर जायचं उरका, नुसतं म्हणतात मला गुरांचं बघावं लागतंय, तुला काय नुसतं चुली मोहर. अहो त्या चुली मोहर नुसतं करायचं म्हणजे करायचं नाही, चुली मोहर ज्यावेळेस कराय माणूस बसतं त्यावेळेस कळतं की बाबा खरंच चुली मोहर काय आहे. भाजीला काय एक टाकावं लागत नाही, भाकर काय नुसती पाणी वतून शिदा कालवायचं नाही पीठ, त्याला मळावं लागतं, त्याचा एक जीव झाला पाहिजे, तव्यात गेल्यानंतर चांगली पचली पाहिजे आणि खाताना पण भाकर एकदम चवीला लागली पाहिजे. नुसतं चुली मोरच चुली मोरच. आज कुठल्याच गोष्टीत बाबा मला येत नाही म्हणायचं नाही, येईल आज नाही उद्या, प्रयत्न करत राहायचं. लागलं सांगायला. सकाळ धरून आंघोळ केली अजून ताट करून ठेवलंय इथं, कधी जेवायचा तुम्ही?
मी आंघोळ केली नाही म्हणते म्हणल्यावर आता मग मी तर काय खाणार नाही, तू तुझी तूच चालू कर मग आता. ती वाढून ठेवलंय म्हणल्यावर
अहो मला मला चालत नाही आज, मी नाही खात.
हा खात नाही मग वाढून कोणाला ठेवलंय? मी तर आंघोळ केली नाही.
ऐका की
आता ऐकून काय ऐकून काय उपयोग आहे का?
<laughs> ऐका की, अहो ताट सजवलंय, आंघोळ करून यायला किती उशीर लागतोय, एक पाच ते सात मिनिटं. लगेच आंघोळ करून आला की लगेच ताटावर बसायचं, गरम गरम भाजी, गरम गरम भाकरी, हात ताव मारून असं खायचं रगील पैकी, ढील पडायचं नाही. आपलं मग घरची आहे. होय
काय तुमच्या ह्या कविता ताईला करावं काय नाही मला समज नाही बघा.
का बर काय झालं
पाठ कर ना, पाच मिनिटात बुडून या म्हणते. इथं आपल्या इथे हिराय का उडी हाणली की बाहेर निघाले.
आता? काय बाबा हे काय गरम पाण्याने आंघोळ करत नाही तर मोटर चालू करतात आणि होलाच्या पाण्यानं काय आंघोळ करतात. मग किती उशीर लागायचा, बटन दाबलं की पाणी येतं या, मग काय वर पाईप धरायचा, आंघोळ करून यायचा, आले की हात पाय तोंड पुसून ना ताटावरच बसायचं, दुसरं काय आहे?
आणि देव बाप्पाची पूजा फिजा वाऱ्यावर सोडून द्यायची काय?
झालं किती आंघोळ करायला एक सात मिनिटं, देवपूजाला एक सात मिनिटं, झालं की.
मग तुला भाकरी करायलाच का दोन दोन तास लागते? तर एका मिनिटाला एक भाकर म्हणलं तर तू किती मिनिटात भाकरी होती ते?
अहो त्याला पचावं लागते. अहो भाकरी दहा पंधरा भाकरी करावं लागते. त्या टोम्याच्या नावच्या दोन, तुमच्या नावच्या दोन, दादूच्या नावच्या दोन, अंकुच्या नावच्या दोन, माझ्या नावची एक. किती झाल्या भाकरी सांगा मला, किती झाल्या?
नऊ झाल्या, नऊ झाल्या.
हा मग याकरता कोण येता जाता म्हणून शिना दोन टोपल्यात शिल्लक असावत्या.
पण खरं एवढ्या भाकरी करायची गरजच लागत नाही.
खरंच सांगते, दादू तर म्हणला मम्मी दोन भाकरी खाल्ली त्या पण पोट काय बरं नाही, अजून खाऊच वाटतंय. बास म्हणलं, तीच म्हणला ढेरी सुटून माझी, बास करतो मम्मी. अहो खाते ती, खात कशी नसते ती, माणूस खाताना मोफत नाही बाबा, आपण दोन खातोय तीन खातोय.
अहो ही सगळ्याचं बजेट काढते, टाइम काढते, लगेच टाइम काढून सांगते. पण ही जे स्वतःच्या स्वयंपाकाचा टाइम सांगते का, सकाळी सात वाजल्यापासून दहा वाजेपर्यंत ही स्वयंपाकच करते. आणि घरात तर माणसं इनमिन किती येते?
चार आहेत ती, पाच आहेत ती टोम्या सगळं.
चार जाईल.
तुम्हीच सांगा, शाळेचा डबा वेगळा, ह्यांना अंडेच कालवण करायचं होतं, त्याचं वाटाण कुटाण त्याचं वेगळंच. मकाच्या भाकरी एक तर पचत नाही, ते उशीर लागतो मकाच्या भाकरीला. ज्वारीच्या आणि बाजरीच्या भाकरीसारखी मकाची भाकर होत नाही, लगेच उशीर लागतो तिला पचायला. ती भाकरी करायला मला तास गेला, कालवण करायला एक तास गेला. दोन्ही बटाटा आधी शिजवून काढला, परत अंडी शिजवून काढली, लगेच काय हाडून मारलं की पाणीच पडायचं आहे.
मग मी पण तेच म्हणतोय ना, बटन दाबल्यावर लगेच पाणी येत नाही, पाणी यायलाच दहा मिनिटं लागते ती पाईपत.
असं आहे काय?
आ तू लागली का इथं बजेट काढायला आणि हिसाब काढाय?
तुम्ही नाही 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 तुम्ही उलट.
आ उलट नाही, तुझं जातीची पाळी सवशी फिरवायची, उलट फिरवायला लागली. असं का तुझं गणित काय कळच नाही.